सुधरा आता तरी. महाराष्ट्रात आणखीन खूप मुद्दे आहेत स्त्री सुधारणा करण्यासाठी, त्याकडे लक्ष द्या. बाकी गैरवर्तनाबद्दल तिने माफी मागितली आहे. तिचा पोटाचा धंदा आहे म्हणून मी लावणी करत होईल अशी भीती जर तुम्हाला वाटत वाटत असेल तर त्या कार्यक्रमाचं नियोजन, त्याचे आयोजक आणि त्याचा श्रोता वर्ग तुम्हाला दिसत होत नाही. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज परस्त्री माते समान हा उपदेश तुम्हाला लक्षात नाही, पण पाटील आडनाव एकच प्रतिध्वनी ऐकू आला पाहिजे आणि तो म्हणजे सबसे कातील गौतमी पाटील. आणि हो, पाटीलच. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र समाधान पाटील. आज तुमच्या समोर बोलावं असं वाटतं की हल्ली जे प्रकरण चालू आहे आपल्या गौतमी पाटील या नावाचं, तर त्यावर थोडंसं बोलतोय. तर आपला जो समाज आहे, एखादा जात पात पंत आडनाव यावर एखादी अश्लील हावभाव करून नृत्य करणारी गौतमी पाटील हिने आपलं पाटील हे आडनाव लावू नये असं आपल्या भल्या मोठ्या पाटील समाजाला वाटतं. तर त्यांना सर्वांना मला सांगावंसं वाटतं की कधीतरी बुधवार पेठ यासारख्या रेड एरिया मध्ये तुम्ही जाऊन पहा. तिथलं ज्या स्त्रियाचं जीवन असतं किंवा ते तिथं ज्या स्त्रिया असतात त्या आपल्या समाजातल्या मुली बायका आहे का ते एकदा या समाजाच्या ठेकेदारांना म्हणा एकदा चेक करून पहा. आणि हल्ली जे तिथे ज्या स्त्रिया वर्कर जे काम करतात त्या अठरा पगड जातीतल्याच आहेत. त्या कितीतरी स्त्रिया तिथं देह विक्री करतात स्वतःचे कुटुंबाचे पोट भरण्यासाठी. कोणत्याही समाजाला किंवा समाज समाजाचे जे ठेकेदार आहेत त्यांना या गोष्टीची लाज कशी वाटत नाही? जातीचा अभिमान बाळगणारे, आपल्या जातीचा अभिमान बाळगणारे आपल्या घरातील मुलींना आंतरजातीय विवाह नको म्हणून जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य देत नाही का तर आपल्या जातीचा असणारा अभिमान त्यांना तसं करायला मनाई करतो. मग अमुक अमुक एका समाजाच्या स्त्रिया जेव्हा देह विक्रीच्या व्यवसायात पडतात तर त्या येणाऱ्या गिरायकाला जात धर्म न विचारता आपल्या शरीराचा सौदा करा. अशा वेळी आपल्या समाजातील स्त्री इतर जाती धर्माच्या वेगवेगळ्या पुरुषासोबत रोज रिकामी जागा या मुद्द्यावर कधी कोणताही समाज किंवा समाजाचे ठेकेदार कधी बोलताना पाहिलाय तुम्ही? मी तर कधी ऐकलं नाही. तुम्ही ऐकलं असेल तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा. तोकडे कपडे घालून म्हणजे छोटे कपडे घालून मंदिरात येणाऱ्यांना प्रवेश नाकारू पाहणारा आपला समाज या मानसिकतेचा गुलामई गुलामगिरी नाही. समोर कपडे उतरवून देह विक्री करणाऱ्या स्त्री मात्र सहज मान्य होते. काय तिच्यावर कोणताही समाज कधीच कमीपणा बाळगताना मी तर नाही पाहिला. आज नृत्य करून पोट भरणारी गौतमी तुमचा समाज भ्रष्ट करते म्हणून तुम्ही टाहो फोडताय. बर, तिने केलेल्या गैरवर्तनाबद्दल तिने माफी मागितली आहे. तिचा पोटाचा धंदा आहे म्हणून मी लावणी करत नाही तर ऑर्केस्ट्रा करते इथपर्यंत तिने कबुली दिली. तो स्वाभिमानास्पद वाटतो, पण पाटील आडनावाची गौतमी तुम्हाला जमत नाही. चला, तुम्ही म्हणता तसं एक वीस बावीस वर्षाची पोरगी आपल्या समाजाला भुरळ पाडते अन अशाने महाराष्ट्राचा बिहार होईल अशी भीती जर तुम्हाला वाटत वाटत असेल तर त्या कार्यक्रमाचं नियोजन, त्याचे आयोजक आणि त्याचा श्रोता वर्ग तुम्हाला दिसत नाही का? नेमका हा जो तुमचा राग आहे, हा द्वेष आहे, हा गौतमीवर आहे की आणखीन कशावर आहे? तुम्ही तुल तुम्हीच तिला इथपर्यंत मोठे केले. ती लाखोची तिची फीज आहे, लाखोची लाखोच्या याच्यात लाखोची तिची फी देऊन तुम्ही शो ऑर्गनाईज करता. तिला असुरक्षित वाटते म्हणून तिच्यासोबत बाउन्सर, बॉडीगार्ड, रक्षक असतात का? कोणी केले तिला इथपर्यंत मोठं? बा बाई नाचवण्याचा तुमची वृत्ती चुकीची वाटत नाही आणि पोटासाठी नाचणाऱ्या गौतमीचं आडनाव चुकीचं वाटतं. हीच का तुमची नामर्दगी? तुम्हाला पाटील आडनाव का मिळालं यामागचं कर्तृत्व आठवत नाही. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज परस्त्री माते समान हा उपदेश तुम्हाला लक्षात नाही, पण पाटील आडनावाची नृत्य करणारी गौतमी तुमच्या कुळाला बट्टा लावते. वा रे समाज, तुम्हाला बरोबर दिसत नाही. आणि जर समजा गौतमी पोटासाठी नाचली नसती तर हा पाटील पाटील आड आडनावाचा समाज गौतमीच्या आईला आणि तिच्या कुटुंबाला पोसायला गेला असता का? तिने पायात घुंगरू बांधले नसते तर तुमच्यासारखे अनेकांनी तिचे तारुण्य लुबाडायला देखील कमी केली नसती. तिने घुंगरू बांधले म्हणून तरी तुम तिची इज्जत वाचली असं म्हणायला काहीच हरकत नाही. अरे, जेव्हा वेळ प्रसंगी कितीतरी स्त्रियांना निराधार होऊन देहविक्री करावा लागतो तेव्हा तिच्या समाजातील हे आडनाव सुधारक, जातीचे ठेकेदार नेमके कोठे असतात? हजारो वर्षापासून वेगवेगळ्या जातीतील स्त्रिया देहविक्री व्यवसायात देवदासीसारख्या क्रूर प्रथेत लुटली, त्यांची जी इज्जत लुटली जायची, त्यांची त्या स्त्रियांची कधीच कोणी कोणत्या समाजाला लाज का वाटली नाही? तो आपल्या कुळाला बट्टा आहे. त्यामुळे आपल्या समाजातील अशा स्त्रियाचं आपण पुनर्वसन केलं पाहिजे. तीच खरी पाटीलकी, तोच खरा न्याय, असं कुणालाच का वाटत नाही?
हे सगळे ज्वलंत प्रश्न गेले कुणीकडे? अन अख्खा महाराष्ट्र गौतमीच्या आडनावामुळे पेटलाय. हे सगळं पाहून डोळे डोळे दिपलेत. आता तर शी, स्त्रीच्या शरीराचा आणि मनाचा आपल्या सोयीप्रमाणे हवा तिथे सौदा करून आपल्या घरातील मुलगी, आपली इज्जत, नाच गाणं करणारी बाजार बसवी आणि देह विक्री करणारी तर गरजेचीच, अशी तफावत करून स्त्रीला केंद्रस्थानी ठेवून ज्या जाती धर्माच्या श्रेष्ठत्वाचे ढोल तुम्ही वाजवताय ना, पोकळ आहेत ते. एकदा तपासून पहा, तपासून पाहण्याची गरज आहे. अरे किती रे, किती रे हे तुमचं दाभिक्य. तुमची वृत्ती सुधरा आता तरी. महाराष्ट्रात आणखीन खूप मुद्दे आहेत स्त्री सुधारणा करण्यासाठी, त्याकडे लक्ष द्या. बाकी गौतमीसाठी इतकंच म्हणेन की पहिला शब्द प्रति प्रतिकाराची बोलणे तुला जड जाईल. तुझे एक कटू सत्य हजारो जीवांना धार देईन. तुझं नाचणं, तुझ्यातली कला एक कलावंत म्हणून किती उत्तम आहे हा वेगळा मुद्दा आहे, पण तुझ्या विरोधात जाऊन तुला पाटीलकीने आणि संस्काराने धडे देऊन तुझी ओळख पुसू पाहणाऱ्या पाहणाऱ्यांना जो दोषी सनातनी वर्ग आहे त्यांच्या माथ्यावर तांडव केल्याशिवाय तू शांत बसू नकोस. त्यांच्या या द्वेषी विचारसरणीला कायम एकच प्रतिध्वनी ऐकू आला पाहिजे आणि तो म्हणजे सबसे कातील गौतमी पाटील. आणि हो, पाटीलच. तर मित्रांनो, हे जे आता तुम्ही आपल्या माझ्या शब्दात ऐकलं, तर याचे लेखक आहेत ज्योती हनुमंत भारती. ज्योती हनुमंत भारती. एक टीप आहे सर्वांसाठी, विशेषतः पाटील समाजासाठी. एक पाटील समाज आहे जो गौतमी गौतमीला आपल्या समाजातील आहे म्हणून तिला फुल सपोर्ट करतोय, आणि दुसरा विरोधात. जे विरोधात आहे त्यांनी एकदा काय चुकतंय याचा विचार करून बघा. सगळ्या पाटील समाजाने स्वतःवर हा व्हिडिओ किंवा हा लेख ओढून घेण्याची काही गरज नाहीये. हे फक्त आणि फक्त गौतमी पाटील यांना न्याय मिळावा आणि आपल्या